नमस्कार मधली चौघातला आपले चित्तूला लिटू केलं गोल.
आता तू कुठे चालला?
कटिंग करायला.
कटिंग करायला?
हा, कोक्या उलटा चालले मामा, तिचा मामा बॉबी मामा सगळे आले, उई दादा सगळे आले.
आ हा ना, सगळे आलेत?
हा, माझ्या शाळेत झेंडा लावले तिथं.
अ, कुठं आलेत ते आता? हा, तुझ्या साईडवर झेंडा लावला असतो. हा,
ये ये आवाज कुठून येते?
काय माहिती कुठून येतोय ते. चल आता हेअर कट करायला.
Let's go.
Let's go. चला चला, let's go.
हा,
का बरं?
वरतीच असते ते.
बरं
बदल नाही पडतो पागल काय
नाही पडत, नाही पडत, असं ते कोण <laughs> पडत नाही बाळा.
नाही बदल.
नाही नाही, टाकलं नाही.
नाही नाही, टाकलं नाही, टकलं पडला होतो.
टाकलं टाकलं मला.
हा, बुट घालून बस. हा,
लल्ला खोटं बोलायला.
बाबा
सोनीचा फोन आला.
अरे बघ बाबा
कोणाचा?
सोनी.
गेली घातला दिसतंय मला.
जाऊ दे. हा बा, हा आता असं राहू देऊ का?
हा, आता आता भारी दिसतो.
काय बाहेर चालून ते
हा, आपण जाऊ. हा, तो रोहित दादा आला आता.
असं बसावं लागतं.
ते तो मला बोलून घे बरं.
हा हा हा,
नाही, आपण नाही ना. नाही, रोज नाही बोलत मी, आजच्या दिवसच बोलतो. आलं चला बा. ये ये ये.
झालं माझ्या बाळाचं, झालं माझ्या बाळाचं.
खाली
हा, जाऊ दे आता, आता धुवून काढू आपण केस.
कॉलर मी नाही.
हम्म, झालं. हम्म,
हा ना, अवघड मला. जाऊ ना आपण.
तो त्याच्यामध्ये घरी करावा लागतो त्याचा.
रोहित दादा म्हणे मला पण केस कापायचे, तर म्हणे Kittu आलेला आहे का म्हणे. हो आलेला आहे. तर मग आपण जाणार आहे आता. ते Kittu रोहित दादा येतोय आता.
मागच्या टायमाला चांगला बसायचा तो, आता परत मस्ती लावली त्यांनी. हा, घे ते खायला.
अंदर ये घे. हा.
हा,
<laughs> अजून देऊ? बरं, हे आहे ना.
अजून
काय काय हे काय हे बघ, हे बघ अजून काय.
हा खा हे काय काय. आता माझा बाळा रडत नाही बघ, लय हुशार झालं.
आता फक्त पुढची राहिली बरं का.
हो दे आता. थांब दादा, फायनली लुक दाखवते. बाय बाय.
Kittu केस चांगले कापले ना?
हा, किती भारी दिसतोय ना.
का रे, केस चांगले कापले?
हा, आत्याने सांगितले त्याच्या असं
काय करतो तू? प्या
दोघी आत्याने सांगितले अशा अशी करा. आतूनी पण आत्याने पण. लवकर लवकर चल, ऊन लागेल दादा, लवकर चल, आंघोळ करायची. नाव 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 करायची लवकर चल.
पटापट पिऊन घे, चल.
आपल्याला नाव नाव करायची ना आता? हा Kittu, नाव नाव करायची ना आपल्याला?
Kittu ची कटिंग आपण करून आलेलो आहे आणि एकदम बेकार कटिंग केलेली Kittu दादा. हे बघा, सगळं असंच करून ठेवलेलं आहे Kittu दादा. छान कटिंग केली हा तू, आता छान केली ना? हा चला, आता Kittu ला आम्ही नवीन कपडे पण आणलेले आहेत, ते त्याला ट्राय करायचे आहेत. हे बघा. आणि कुठे जायचे Kittu आपल्याला? गावाला ना?
नाही, ते ते टेरेसवर.
गावाला जायचे काल तेलेश्वर पण जायचे, पण गावाला पण जायचे आपल्याला.
हा का येणार आहे मी.
तू येणार आहे ना? हा, मग आम्ही
आई सोबत शिदूर जातो.
आई सोबत. हा चल, कपडे कपडे घाला आता. हे बघा Kittu ला किती भारी ड्रेस ऑर्डर केलेला बघा. हे बघा, याला टोपी पण आहे. आता घातल्यानंतर आपण भेटू ना, तोपर्यंत बोल, घातल्यानंतर आपण भेटू बोल.
घातल्यावर भेटू आपण.
हा वलती जाऊ, मी खूप छान फोटो काढणार आहे बोल.
उलटे खूप सारे फोटो काढणार आणि म्हणजे पदमंत हॉलचे हॉलचे ते ते खालचे ब्लू हॉलचे.
हलचे ब्लू हलचे पण काढणार आहे तू.
हा
ही पॅन्ट कोणती मग तुझी?
हा
ही कोणत्या कलरची पॅन्ट आहे?
ही कलर
ब्लू कलर आहे. आणि हा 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 कपडा कोणता आहे? कोणता कलर आहे?
कोणता आहे?
White colour.
लाल कलर. पप्पाने मला लाल कलरचे कपडे आणले. आता खूप खूप छान दिसणार आहे.
तू गाणं बोल, छाला में तो शाप बन गया बोल.
शाबास शाबास पप्पा.
शाबल बापा इथं इथं बघ,
दिसत नाही आता. त्यांना त्यांना दिसत नाही.
शूज बघ इथं. Kittu आता बघ बरं, छान दिसतो का तू?
नका चाचा ते थोडा
चला हा चल
काल काल येणं का
नका. आता बघा आमचा Kittu कसा दिसतो, तर त्यांना सांग मी छान दिसतो का बोल त्यांना.
छान दिसतोय मी. कसा दिसतोय? आईला दाखवून येतो कसं दिसतोय.
हा जा, हा जा.
कसं दिसतोय?
अरे बाबले बाबले, एवढं कसं गोड दिसतं ग बाई माझी मामा.
अरे बाप,
एक पापा द्या, एक पापा द्या, एक पापा द्या. अरे बाबले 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 बाबले, राजाच आहे बाई. कुठला देवानंद आहे का काय बाई? देवानंद ऐक, अरे बापरे. एक पापा, एक पापा. उभं राहून दाखवा, उभं राहा, उभं उभं. हम्म, उभं असं पान उभं राहा ना. अ- लाडाचं चाल बाई, उभं. अरे बापरे, माझ्यापेक्षा मोठं झालं का काय? अरे बापरे बापरे, माझ्यापेक्षा मोठं झालं माझं बाळ. अय्या काय भारी झालंय साहब, मैं तो हीरो बन गया. आ? नाचा नाचा नाचा. कुठल्या गाण्या रॅम्प कुठला येतोय?
आता कुठं
रॅम्प कुठल्या गा हा कुठल्या गाण्याचा येतोय?
Spiderman, Spiderman,
हा, अजून अजून कुठला येतोय?
मी कटिंग केली आता तर मम्मीला भेटायला चाललोय.
कोणत्या गावाला Kittu?
शिर्डीला.
शिर्डीला चालला. तिथं कोण आहे? कोण राहतं तिकडं?
तिकडं ते बॉबी मामा.
बॉबी मामा आता जाणार आहे. बॉबी मामा अजून नाही राहत तिकडं, नाही राहत, विरारला राहतात बॉबी मामा.
कोण लागतं तिथं?
तिथं कोण जय जय कोणाला करतो तू?
साईबाबाला.
मग साईबाबा कुठे आहे?
मंदिरमध्ये.
मंदिरमध्ये.
हा,
कोणत्या मंदिरमध्ये? कोणत्या?
अशा साईबाबा म मंदिरमध्ये.
पण ते कुठं आहे ते मंदिर?
ते मंदिर खूप खूप लांब आहे आता.
खूप लांब आहे, शिर्डीला नाही आहे. तू शिर्डीला गेला होता का?
नाही गेला आता.
आले बाबा गेला होता ना Kittu दादा. आपण नाही का लाडू घे लाडू आणला होता?
मी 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 नाही होता.
तू नव्हता?
हा.
मग आता जाय जायचं आपण?
हा.
तू मम्मीला काय बोलला मग?
शी मला सोडून शि शिर्डीला जाऊ नको.
मला सोडून शिर्डीला जाऊ नको. हा, तर मी काय बोलतो Kittu दादा, आता आपल्याला कुठं कशामध्ये बसून जायचं आहे?
हा.
ट्रेननी की बसनी की गाडीने? आपल्या
त्यांनी.
ट्रेननी जायचं.
हा.
लांब आहे का ते?
नाही ते नाही पे पहिले का खाली पे पेट्रोल भरायचा.
पेट्रोल भरून जायचा.
हा.
मग तू मम्मीला मम्मीला भेटशील तेव्हा काय बोलशील?
काय बोलची मी?
काय बोलशील तो? काय आणणार आहे तुला मम्मी खायला?
खायला आला चिप्स.
हा, चिप्स आणणार आहे.
चिप्स.
आणि त्या हातावर काय लिहिलंय Kittu?
हातावर पे पेंटिंग केली.
पे पेंटिंग दाखव मला, कशी केली पेंटिंग?
शेवट.
आले. अरे इथून नको, इथून दाखवतो, इथून दाखव दाखव. आता अरे Kittu दादा बघ भिंत दिसते. तू तिकडे जा, तिकडे जाऊन दाखव, मी तुला दाखवतो. हा हा, काय काढलंय तू? कोणी काढलंय हे?
मीच काढले. एक इकडाची बा खालीची.
टॅटू येतो?
हा, टॅटू येतो.
हा, खूप भारी टॅटू आहे रे. तू साईबाबाला जय जय केलं, जय जय करणार आहे?
हा.
कसं जय जय करशील सांग?
असं.
असं जय जय. काय मागणार आहे साईबाबाला? काय इच्छा आहे तुझी?
ची चिप्स अजून माझा.
चिप्स आणि माझा मागशील साईबाबाला?
मँगो माझा.
मँगोचा माझा. अजून काय मागशील?
अजून माझ्या हाती टमाटर चिप्स.
टमाटर चिप्स. अजून?
अजून पाहिजे थाई समजा कोली.
काय काय? स्पायडरमॅन?
पा स्पायडरमॅन कॅप्टनी.
कॅप्टन आणि स्पायडरमॅन मागशील?
हा.
तुझ्या अंगामध्ये पॉवर मागशील का?
हा.
कसं मागशील? हात जोडून माग बरं, साईबाबा मला दे बोल. बोल बरं.
साईबाबा मला दे दे पॉवर.
पॉवर कोणती पॉवर पाहिजे?
M आली.
आयरन मॅन आणि थॉरवाली?
थोर आला पाहिजे मला.
थॉरवाली पण पाहिजे आणि हल्कवाली?
हलकलं नाही पाहिजे.
हल्कवाली नाही पाहिजे.
हा हलकू खूप जमिनीवर तोलतो, पूर्ण बिल्डिंग तोलतो.
जमिनीवर काय काय पूर्ण बिल्डिंग बिल्डिंग तोडतो.
हा हा
हातोडा हातोडा कोणाकडे असतो Kittu?
थोल कला.
मग तो थॉलची पावर पाहिजे का तुला?
हा हलकी आणि पाहिजे म्हणजे
स्पायडरमॅनची पण पॉवर पाहिजे. मग स- डोळे बंद कर आणि साईबाबाला माग. बोल मला. हा, डोळे बंद करून माग. बोल आता, बोल बोल.
साई बाबा मा माझ्या एक थोड्याची अजून हलकली पाहिजे हे पावल.
डोळे खोलले ना, डोळे खोलले ना, मग देणार नाही साईबाबा. डोळे खोलू नको. आणि ते चिप्स आणि ते पण माग ना. डोळे खोलू नको. हा हा, आता माग.
मा मला साई बाबा मा मला मोठं बदलवले चिप्स पाहिजे.
अजून?
अजून पाहिजे मग
तर बघ, तू थोडा थोडा बघतोय की तू डोळे उघडे तुझे. पूर्ण बंद कर, पूर्ण बंद करून माग. हा.
साई बाबा मला एक त्याला चालू डॉक डॉक्टर चल कसं पाहिजे मला चिप्स.
अजून?
अजून पाहिजे बाळ मला टमाटर चिप्स,
टमाटर चिप्स. अजून? हात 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 खाली केला तर देणार नाही ना.
मँगो,
हात जोड ना Kittu, हात जोड ना. हा हा, बोल. अजून मँगो. अजून?
अजून मँगो मला आंबा
आंबा? आंबा पण पाहिजे. आंबा कशाला पाहिजे तुला? डोळे खोलले, आता नाही देणार साईबाबा, नाही देणार.
दिला.
Kittu दादा, हा थॉलची पॉवर.
तो थोडीची पावल भेटली आहे.
आता Kittu दादाने सगळं काही मागितलेलं आहे. आपण कटिंग पण केलेली आहे Kittu दादाची. आणि आता आपण हा ब्लॉग
एंड करू.
एंड करू. काय करायचं?
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आणि खूप खूप प्रेम द्या.
खूप खूप पेन त्याची तू घातला.
हा, बाय बाय.
Bye bye.
पुढच्या ब्लॉग मध्ये भेटू.
ने पुढच्या लोकमध्ये भेटू. पहिले.